मागच्या भागामध्ये आपण क, म, ल, घ, र आणि ब ही अक्षरे शिकलो होतो. लक्षात आहे का? आणि या अक्षरांना आपण काय केलं होतं? काना दिला होता, पहिली वेलांटी दिली होती आणि दुसरी वेलांटी दिली होती. बघा, हे समजलं तुम्हाला?
हो.
आता यानंतर आपण काय शिकलो होतो? आता हे जे क आहे त्या क ला काय काय द्यायचं शिकलो होतो आपण? काना.
काना.
मग काना म्हणजे काय होतं रे सांगा बर? आ.
आ.
आ म्हणजे काय होता? काना. आ म्हणजे काना.
काना.
मग आता काय करायचंय तनुजा, आपल्याला हे जे आपण अक्षर शिकलो त्या अक्षरामध्ये आपल्याला आ मिळवायचा आहे. म्हणजेच काय मिळवायचं आहे? काना मिळवायचा आहे. तर बघा आता मग ह्या क ला काना द्यायचा आहे मला, बरोबर आहे? बघा, क ला काना का, म ला काना मा, ल ला काना ला, घ ला काना र ला काना रा आणि ब ला काना बा. सोपं आहे की नाही? आता परत बघा, हा झाला काना. हे काय रे? पहिली वेलांटी. मग पहिली वेलांटी म्हणजे काय? इमारतीचं ई आहे. हं? बघा, ह्या सगळ्या ह्या जे अक्षर आहे ते क, म, ल या अक्षरामध्ये आपल्याला ई मिळवायचा आहे. ई म्हणजेच काय? पहिली वेलांटी. मग पहिली वेलांटी कुठून द्यायची रे? अक्षराच्या पा मागे मागे रेष ओढायची आणि अशी डोक्यावर काय करायची? टोपी काढायची. टोपी असली की समजायचं ती की वेलांटी आहे. समजलं? बघा आता मग क मध्ये आपल्याला ई मिळवायचं आहे आणि ई म्हणजेच काय? पहिली वेलांटी. आणि पहिली वेलांटी कशी वाचायची? अशी लांब लांब वाचायची का रे? रस्व असते ती. ही वेलांटी जी असते ती रस्व असते, पटकन म्हणायची असते ई ई. दुसरी असते ती ई असं म्हणायचं. समजलं? बघा, क मध्ये ही पहिली वेलांटी मिळवायची, क काढायचा, त्याच्या पाठीमाग रेष ओढायची आणि डोक्यावर अशी ह्या रेषेपर्यंत अशी टोपी काढायची आणि त्याला म्हणायचं कला पहिली वेलांटी की. म्हणा. हा, मला पहिली वेलांटी मी, ल ला पहिली वेलांटी ली, तनुजा म्हण, घ ला पहिली वेलांटी घी, र ला पहिली वेलांटी री आणि ब ला पहिली वेलांटी. बघा, समजलं? आता हे दुसरी वेलांटी. दुसरी वेलांटी म्हणजे काय रे सांगा? हा, ई ई लिंबूच. हम्म दुसरी वेलांटी कशी द्यायला सांगितली? अक्षराच्या समोर रेष ओढायची, काना ओढायचा आणि डोक्यावर टोपी काढली की ती झाली दुसरी वेलांटी. ती दुसरी वेलांटी म्हणजे काय मयूर? दीर्घ वेलांटी असते ती, असं म्हणायची. कशी म्हणायची? ई. हम्म बघा मग आता ही क ला वेलांटी द्यायची आपल्याला. बघा सगळे लक्ष द्या. क काढायची, का वेल काना काढायचा आणि एकाची डोक्यावर टोपी काढायची रेषेपर्यंत. त्याला म्हणायचं कला दुसरी वेलांटी की, मला दुसरी वेलांटी मी. तनुजा इकडे बघ समोर. ल ला दुसरी वेलांटी ली, घ ला दुसरी वेलांटी घी, र ला दुसरी वेलांटी री आणि ब ला दुसरी वेलांटी बी. समजलं? आता परत एकदा माझ्या पाठीमागं म्हणा. बघा, क म ल घ र ब आ काना. आता ह्या शीट ह्या अक्षरांना काय करायचं आपल्याला? काना द्यायचा आहे. बघा, क ला काना, म ला काना, ल ला काना, ग ला काना, र ला काना, ब ला काना, बा. आणि शब्द वाचताना फक्त म्हणायचं आ, का, मा, ला, घा, रा, बा. अक्षराच्या समोर जी रेष असते सगळ्यांना दिसते की नाही? मग त्याला ती रेष म्हणजेच काय असतो? काना. आणि म्हणून तो काना धरून वाचायचा आपल्याला. कला काना असला दिसला काय म्हणायचं? का म्हणायचं. समजलं? बघा आता ई कला पहिली वेलांटी की, मला पहिली वेलांटी मी, ल ला पहिली वेलांटी ली, घ ला पहिली वेलांटी घी, र ला पहिली वेलांटी री, ब ला पहिली वेलांटी बी. आणि आता ही वेलांटी दिसली की कला पहिली वेलांटी म्हणायचं नाही शब्दाचं मग शब्द वाचताना, नाहीतर काय होतं मग पुढचं अक्षर वाचेपर्यंत पाठीमागचं ती कला पहिली वेलांटी की म्हटलेलं काय होतं रे? विसरून जातं. जाते की नाही विसरून? म्हणून काय म्हणायचं बघा, वेलांटी दिसली की म्हणायचं की मी, ली. अनुजा इकडं बघ, घी, री, बी. समजलं? त्याला म्हणायचं ई. म्हणा ई. कला दुसरी वेलांटी की, मला दुसरी वेलांटी मी, ल ला दुसरी वेलांटी ली, घ ला दुसरी वेलांटी घी, र ला दुसरी वेलांटी री, ब ला दुसरी वेलांटी बी. समजलं? आणि मग पुन्हा शब्द वाचताना वेलांटी दिसली की काय म्हणायचं? की म्हणा, की, मी, ली, जी, री, बी. आता त्या दिवशी आपण काय केले होते? भरपूर वाक्य तयार केले होते. हम्म तुम्ही पण घरून करून आणलेत वाक्य. हम्म आता आज आपल्याला परत मी ह्याचा सराव घेतलेला आहे आणि ह्या एवढ्या भागावरच आपल्याला पाठ पाठ्यपुस्तकामधला पान नंबर नऊ, इयत्ता पहिली भाग दोन मधला पान नंबर नऊ वरचा आपल्याला वाचन पाठ आता शिकायचा आहे. वाचन पाठ एक मध्ये या ठिकाणी काही वाक्य दिलेली आहेत. मग ती वाक्य कशी वाचायची बघा. बऱ्याच मुलांना पहिलीमध्ये काय होतं, नवीन वाचायला शिकल्यानंतर काही मुलं काय करतात, काका घरी आला, मामा घरी आला, काकी घरी आली, असं पाठ असलेलं वाचून वाचून लक्षात राहते की नाही आपल्या, ते म्हणतात विद्यार्थी. आपल्याला म्हणायचं नाही तर आपल्याला काय करायचंय, वाचन करायचं. मयूर बरोबर आहे का? होते की नाही नवीन नवीन तुम्ही वाचताना? आता एखाद्याला येते वाचन करायला, तुम्हाला वाचायला येत असते नवीन म्हणजे शिकवल्यानंतर, पण तरी पण काही विद्यार्थी काय म्हणतात बघा, आता कसं वाचन करतात बघा, काका घरी आला, मा काकी घरी आली, असं वाचन करतात. मग काय आपल्याला वाचन करायचे असं म्हणायचे का आपल्याला? नाही. मग तुम्ही काय म्हणता, काका घरी आला. मग काका कोणता आहे, घरी कोणता शब्द आहे आणि आला कोणता आहे, हे त्याच्यावर आपल्याला बोट ठेवून वाचायचे, त्याला वाचन म्हणायचं. लक्षात आलं? असं नाही म्हणायचं काका घरी आला, काकी घरी आली. आणि मग चांगलं आल्यानंतर तुम्हाला वाचन मग तुम्ही फास्ट वाचू शकता, बरोबर आहे का? पण सुरुवातीला वाचन करताना पाठ असलेलं रेणुका म्हणायचं नाही. काय त्या दिवशी तुला वाच म्हणलं की तू काय करायला लागली, असं पाठ असलेलं गाणं म्हणल्यासारखं पूर्ण वाचायला लागली, तसं नाही म्हणायचं. कसं वाचायचं बघा, मी सांगायला सुरुवातीला ज्यावेळेस आपण वाचन शिकायला लागलो त्यावेळेस कसं वाचन करायचं बघा. आता हा शब्द कलाकाना, कलाकाना पण नाही म्हणायचं, इतकं पण दमाने वाचायचं नाही. मग कलाकाना कलाकाना म्हणेपर्यंत काय होतं, पुढचा का म्हणेपर्यंत पाठीमागचा का विसरून जातो. म्हणून कच्या पुढं काना म्हणजे काय रे, अक्षराच्या समोर ओढलेली रेष, आणि ती रेष दिसली. आता हे क आहे तनुजा, बरोबर आहे? त्या कच्या पुढं रेष दिसायची की नाही, की त्याला काय म्हणायचं, का. काय म्हणायचंय, का. आणि लगेच पुढचा पण पुढचं अक्षर उचलायचं, म्हणजे काय होतं, दोन्ही अक्षरे मिळून योग्य शब्द पटकन आपल्याला लक्षात येतो, कोणता शब्द येते. नवीन शिकताना सांगायला मी तुम्हाला. हम्म बघा कसं वाचायचं. आता मी पण तुमच्यासारखं दमाने वाचून दाखवायला लागले सुरुवातीला. बघा, का का म्हणा, काका घरी. आता हे र आहे, र आहे, र ला काय रे? टोपी आली. टोपी म्हणजेच काय? वेलांटी. रेषा आणि टोपी आली वर, मग ती वेलांटी समजायची. र मध्ये ई ई स्वर मिसळला, वेलांटी मिसळली की त्याचं वाचन कसं करायचंय? री. काय आलं बघा, घरी आला, काका घरी आला,
घरी आला. काका घरी आला.
काकी घरी आली, काकी घरी आली,
काकी घरी आली. काकी घरी आली.
मामा घरी आला, मामा घरी आला,
मामा घरी आला. मामा घरी आला.
मामी घरी आली, मामी घरी आली,
मामी घरी आली. मामी घरी आली.
काका घर बघ, काका घर बघ.
काका काका घर
डोक्यात हात काढते. हा, मामा घर बघ, मामा घर बघ,
मामा घर
काकी इरा आली का?
काकी इरा आली
काकी इरा आली का?
काकी आली का?
आली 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 आली.
आली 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 आली.
मामी रीमा आली का?
मामी रीमा आली का?
मामी रीमा आली का?
मामी रीमा आली का?
आली आली आली.
आली आली आली.
समजलं तुम्हाला? आता परत एकदा वाचन करा माझ्या मागे. काका घरी आला,
काका घरी आला.
काकी घरी आली,
काकी घरी आली.
मामा घरी आला,
मामा घरी आला.
मामी घरी आली,
मामी घरी आली.
काका घर बघ,
काका घर
मामा घर बघ,
मामा घर
काकी इरा आली का?
काकी आली का?
आली आली आली.
आली आली आली.
मामी रीमा आली का?
मामी रीमा आली का?
आली आली आली.
आली आली आली.
मग आता आपण आज हा वाचन पाठ शिक वाचताना ह्याच्या आधी आपल्याला काय आलं पाहिजे वाचायला? शब्द आले पाहिजेत वाचायला, बरोबर आहे की नाही? हे शब्द आपण त्या दिवशी सराव घेतला होता, काका, काकी, मामा, मामी, घरी, आली, बघ, ह्या शब्दांचा सराव घेतला होता की नाही? ते शब्द आले वाचायला चांगले तरच हा वाचन पाठ मग लवकर येतो वाचायला. समजलं का? आता हे सगळ्यांनी सुंदर अक्षरात लिहून घ्यायचं आणि मला नंतर वाचून दाखवायचं.